शेवगाव-दादेगाव रोडवरील पुलाचे काम संथ गतीने, चिखलात वाट काढतायत ग्रामस्थ. शेवगाव-दादेगाव रोडवरील नदीवरील पुलाचे काम अत्यंत संथ गतीने सुरू असल्याने माळीवाडा व दादेगाव परिसरातील नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. या पुलाचे काम सुरू असल्यानं प्रवाशांसाठी पर्यायी रस्ता तयार करण्यात आलेला आहे. मात्र या रस्त्यावर फक्त मोठे दगड आणि माती टाकण्यात आल्याने हलकासा पाऊस पडताच रस्ता चिखलमय होतो आणि वाहनचालक व पादचाऱ्यांना जीव मुठीत धरूनच प्रवास करावा लागतो. स्थानिक नागरिकांनी या तात्पुरत्या रस्त्यावर मोठी खडी टाकून तो सुलभ करावा अशी मागणी केली आहे. रस्त्याची दुरवस्था लक्षात घेता लवकरात लवकर उपाययोजना न केल्यास मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. या ठिकाणी सतीश लांडे पाटील, सचिन आधाट, शिवाजी आधाट, रमेश आधाट, अशोकराव दारकुंडे, सागर शिंदे, ज्ञानेश्वर शिंदे, पांडू लिंगे, ऋषी डाके हे ग्रामस्थ उपस्थित होते आणि त्यांनी तातडीने रस्ता दुरुस्त करण्याची मागणी केली. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.